चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
जात धर्म नव्हे तर शेतकरी कष्टकरी धोक्यात, बच्चू कडू यांचं प्रतिपादन. निवडणुका आल्यानंतर जातीचं राजकारण मनात पेरलं जातं. आतंकवाद हा कोणत्या जाती धर्मात नव्हे तर राजकीय पक्षांच्या राजकारणात वाढत आहे. देशात सर्वच राजकीय पक्ष धर्म जात धोक्यात आहे असं सांगत आहेत. मात्र आज खऱ्या अर्थानं शेतकरी, मजूर, कष्टकरी वर्ग धोक्यात आहे, असं प्रतिपादन प्रहार संघटनेचे अध्यक्ष व आमदार बच्चू कडू यांनी केलं. शिराळा येथे शुक्रवारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार माजी खासदार राजू शेट्टी यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत बच्चू कडू बोलत होते. यावेळी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप, जलिंदर पाटील, सौरभ शेट्टी, प्रहारचे तालुकाध्यक्ष बंटी नांगरे पाटील, युवक क्रांतीचे निमंत्रक कैलास देसाई यांची प्रमुख उपस्थिती होती. बच्चू कडू म्हणाले की जात धर्म यावर निवडणूक जिंकता येत नाही. आजकालचा राजकीय आतंकवाद शेतकऱ्यांच्या विरुद्ध आहे. राजकीय नेते गुलाम आहेत, त्यांची उमेदवारी दिल्लीत ठरते, मात्र शेट्टी यांची उमेदवारी लोकांमधून आहे. राम मंदिर झालं ही चांगली गोष्ट आहे, मात्र रामभक्त शेतकरी घरात पाय घासून मरतायत. राहुल गांधी युवक महिलांना एक लाख रुपये देणार म्हणतायत, पण ते देणार कुठून? देशाचा अर्थसंकल्प पंचेचाळीस कोटींचा आहे, त्यात देशातील साठ कोटी शेतकऱ्यांसाठी वीस हजार कोटी तर वीस लाख नोकऱ्यांसाठी वीस लाख कोटींची तरतूद अशी दुरावस्था आहे. निवडणुका आल्यावर जातीचं राजकारण मनात पेरलं जातं, मात्र शेतकऱ्यांसाठी लढणारं कोणी नाही. राजू शेट्टी म्हणाले, साखर कारखान्यांच्या कर्जास सरकार हमी देतं, तेच सरकार विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कर्जास का हमी देत नाही? थकीत ऊस बिलं मिळण्यासाठी मी मैदानात आहे. कारखानदारांच्या उरावर बसून पैसे मिळवून देणार आहे. Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.